माननीय Shri Atul Kulkarni I P S police अधीक्षक सर यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या वतीने ग्राम व कृषी विकास उपक्रम मिशन विकसित गाव अभियान सध्या सोलापूर जिल्ह्यात सुरू आहे. आज मिशन विकसित गाव अभियानाअंतर्गत जलतारा प्रकल्प कार्यशाळा व सेंद्रिय शेती रत्न पुरस्कार सोहळा पंढरपूर येथे संपन्न झाला. या कार्यशाळेसाठी प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ, जनक जलतारा प्रकल्प यांनी मार्गदर्शन केले. तसेच या कार्यशाळेमध्ये माननीय Shri Atul Kulkarni I P S police अधीक्षक सर यांनी मिशन विकसित गाव अभियानाअंतर्गत आणि कृषी विकासाच्या वेगवेगळ्या उपक्रमाची सविस्तर माहिती दिली. यावेळी आठ सेंद्रिय शेतकरी यांना सेंद्रिय शेती पुरस्कार सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या वतीने माननीय पोलीस अधीक्षक सर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. हा कार्यक्रम स्वेरी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, गोपाळपूर, पंढरपूर येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी श्री प्रकाश पवार, फर्टिलायझर लॉक टेक्नॉलॉजी संशोधक शास्त्रज्ञ यांनी आपले संशोधन सादर केले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून श्री प्राध्यापक doctor B P Ronge, Swery college of engineering, Pandharpur व श्री शेषगिरी राव, चेअरमन, श्री श्री साखर कारखाना तसेच श्री गणेश चादरे, टीस तुळजापूर हे हजर होते. यावेळी पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला, माळशिरस तालुक्यातील शेतकरी, पोलीस पाटील, पोलीस अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने हजर होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री नानासाहेब कदम, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व मिशन विकसित गाव अभियान जिल्हा समन्वयक यांनी केले.